नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आलेलो आहोत. आपण आज एक विषय घेणार आहेत, या देशामध्ये लोकशाहीची हत्या. ही हत्या या लोकशाहीची याच भारत देशामध्ये होत आहे, अशा पद्धतीचं जनमत देशामध्ये चर्चिलं जात आहे. म्हणून आपण या ठिकाणी काय वकील मंडळी आहेत, भारतीय मतदार आहेत प्रथम, नंतर वकील आहेत. या लोकशाहीला लागलेला कलंक आणि लोकशाहीची होत असलेली हत्या हे खरी आहे का? नेमकं काय होत आहे या देशामध्ये ते आपण त्यांना विचारून घेणार आहोत. वकील साहेब, आज पूर्ण देशामध्ये हे वातावरण असं निर्माण झालंय, कुठलेही निकाल तातडीनं लागत नाही. मध्यंतरी मागच्या अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा बाण चोरला, यांची शिवसेना चोरली, असे आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी संजय राऊत साहेबांनी केले आणि ह्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये ऊत आला होता. नेमकं काय घडलं आणि तुम्हाला काय वाटतं की त्याचा निकाल अडीच वर्ष लागला नाही, मग न्यायदेवतेचा हा निकाल जर एवढा उशिरा लागत असेल तर सर्वसामान्य जनतेनं न्याय कुणाकडे मागायचा?
सर्वसामान्य जनता आणि आपल्या देशातल्या सर्व जनतेसाठी शेवटचा न्याय मागण्याचा पर्याय म्हणजे न्यायालय आहे. आपल्या भारतीय संविधानाने आपल्याला सर्व कायदे दिले. आपले सर्व कायदे हे भारतीय संविधानाला अनुसरून आहेत. संविधान ओलांडून कुठलाही कायदा होऊ शकत नाही आणि आपल्या संविधानावरच आपलं न्यायालय आहे. आणि आता आपण प्रश्न उपस्थित केला की इतका काळ का लागला, तर त्याचं कारण असं आहे की भारतातली न्यायव्यवस्था हे सर्वांना न्याय देणारी आहे. त्यामध्ये काळ एवढ्यासाठी जातो की कोर्ट जे आहे, न्यायालय जे आहे ते दोन्ही बाजूंना त्यांची संपूर्ण बाजू मांडण्याची संधी देते आणि त्या संधी देण्याच्या ह्याच्यामध्ये हा काळ ओलांडतो. कारण त्याचं कारण असं आहे की एखाद्याला त्याची बाजू मांडण्याची पुरेशी संधी मिळाली नाही आणि सत्य समोर आलं नाही तर त्याच्यावर अन्याय होणे. कोर्ट हे सर्व परिस्थिती पाहून न्याय निर्णय देतं आणि ह्या सर्व बाजू मांडण्यामध्ये आणि लोकांना संधी देण्यामध्ये हा झाला असेल. आणि केवळ राजकीयच फक्त केसेस चालाव्यात असं नाही, अनेक लोकांचे प्रलंबे, अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. जर फक्त ही राजकारणाचीच केस आठवडा आणि पंधरा दिवस घेऊन बसलं तर कसं व्हायचं?
सर्वसामान्य माणसाला वाटतं की
सर्वसामान्यांनाही न्याय मिळायला पाहिजे. त्यामुळे कोर्टाच्या तारखा ह्या सर्वांना धरून फक्त राजकीयच नाहीत तर राजकीय लोकांना सुद्धा तेवढंच महत्व आहे जेवढं गरीब गोरगरीब सर्वसामान्यांना महत्व आहे. आणि न्यायालयीन प्रक्रिया हे सर्वांना न्याय देण्याचं काम करते आणि त्या न्यायनिवाडा होऊपर्यंत कदाचित काही गोष्टी समोर येऊपर्यंत प्रक्रियेला जेवढा वेळ लागतो तेवढा न्यायालयीन वेळ लागतो. न्यायालय कुठल्याही गोष्टीला जाणून बुजून लांबवत नाही. इव्हन न्यायालय प्रयत्न करतं की जेवढ्या लवकर केसेस संपतील तेवढ्या लवकर केसेस संपाव्यात आणि लवकरात लवकर लोकांना न्याय मिळावा ह्यासाठी न्यायालय प्रयत्न करत असतं. परंतु त्या तांत्रिक बाबीमुळं अनेक प्रकरणांमध्ये विलंब होतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणाले की आम्हाला न्याय लवकर मिळेल अशी अपेक्षा होती, पण अडीच वर्ष न्याय आम्हाला मिळाला नाही. शेवटी डी वाय चंद्रचूड ही सर्वोच्च न्यायालय रिटायर झाले. रिटायर होण्याच्या अगोदर उद्धवजी बाळासाहेब ठाकरे म्हणले आता आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा नाही, आता जनतेतून न्याय मिळेल. म्हणजे शेवटी जनतेकडे यावं लागलं. मग जनतेकडे जर यावं लागलं, जनतेतच न्याय मिळाला नाही म्हणून न्यायालयामध्ये जावं लागलं, आणि न्यायालयामध्ये न्याय मिळाला नाही म्हणून पुन्हा जनतेकडे यावं लागलं, तर मग न्यायालयाच्या चुका होतात का नाही असं आता लोक विचारतात. काय म्हणाले याच्यावर?
न्यायालयाच्या चुका होत नाही. तेव्हा आपल्या इथं एक पद्धत आहे, तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय, त्याच्यानंतर उच्च न्यायालय आणि शेवटी सर्वोच्च न्यायालय. तर ह्या प्रक्रियामध्ये जाताना जर खालच्या कोर्टातून काही चुका झाल्या असतील तर वरच्या कोर्टात त्या सुधारल्या जातात. तिथून काही चुका झाल्या असतील तर त्याच्यावर जे कोर्टात त्या ते सुधारल्या जातात आणि संविधानाच्या बाहेर कुणीही जात नाही. त्यामुळे न्यायालयाकडून कधीच चूक होणार नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणून बारकली सुद्धा सांगताय, त्यांची रजिस्टर्ड नोंद आहे. शरदचंद्रजी पवारची रजिस्टर्ड नोंद आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक संस्थापक अध्यक्ष म्हणून. आणि हे सगळे कागदपत्र दाखल केले असताना अडीच वर्ष न्यायालयाने निकाल दिला नाही. जर असं होत असेल तर सर्वसामान्यांना पक्षाच्या नोंदी असणाऱ्या लोकांनी अन्याय झाल्यावर न्याय कुणकडे मागायचा?
न्याय हा न्यायालयात मिळतो.
कसा मिळाला नाही मग अडीच वर्ष?
अहो अडीच वर्षानं का होईना कोर्टात निकाल दिला ना, दिला निकाल.
कुठं दिला निकाल? अजून नाही, अजून निकाल नाही,
असं नाही, असं नाही, निकाल दिला कोर्टाने, कोर्टाने त्या डायरेक्शन दिले आणि कोर्ट
निकाल दिलेला नाही. डी वाय चंद्रचूड साहेब रिटायर झाले तरी निकाल मिळाला नाही अजून. हे हे दिरंगाई जी आहे न्यायालयाची, तर सर्वसामान्य लोकांनी नाद कोणाकडे मागायची असा माझा प्रश्न आहे.
ते म्हणतात ना, दरबार में देर है अंधेर नाही, न्याय होईल आणि न्याय नक्कीच होणार.
साहेब, लोकशाही लोकशाहीच्या आत्म्या लोकशाहीची हत्या होत आहे असं देशामध्ये बोललं जात आहे. खरं वाटते का खोटं वाटते? कारण निकाल जो आहे आताच्या विधानसभेचा तो एकाच बाजूने गेला. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेमध्ये हे दोनशे तीस जागा एकट्या भाजपनं घेतल्या आणि रात्री बावीस तारखेला बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला रात्री भाजपाच्या जागा आणि काँग्रेसच्या जागेमध्ये फक्त वीस वीस जागेचा फरक होता. भाजपाला ऐंशी जागा आणि काँग्रेसला पन्नास साठ जागा असे दाखवत होते. पण त्याच काँग्रेसला अवघ्या एकोणीस जागा मिळाल्या आणि सगळ्या महाविकास आघाडीला शेहेचाळीस जागा मिळाल्यात आणि महायुतीला दोनशे तीस जागा मिळाल्यात. लोकशाहीची हत्या आहे का नाही?
हे पहा, आपल्या भारतीय संविधानामध्ये लोकशाही अतिशय महत्वाची आहे. लोकशाही आहे, पण त्याला हाताळणारे जे आहेत काही कर्मचारी किंवा काही व्यक्ती हे त्यामध्ये जर फेरफार करतात, त्यामुळे हा लोकशाहीचा दोष होऊ शकत नाही. वापरणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाचा दोष होऊ शकतो.
साहेब, व्ही एम मशीन जी आहे त्या मशीनचा घोटाळा होता, व्ही एम घोटाळा आहे असं आता जनतेमध्ये बोललं जात आहे, कारण कसलाच न्याय मिळाला नाही. आणि व्ही एम मशीन या मशीनमध्ये लाखोचा फरक पडायला. एक जणाला जर समजा बाराशे मतदान पडले तर सोळाशे मतदान भाजपाच्या उमेदवाराला पडायले.
बरोबर.
जर असं होत असेल तर ई व्ही एम मशीन मध्ये घोटाळा आहे का नाही? काय
ई व्ही एम मशीन मध्ये शंभर टक्के घोटाळा आहे.
शंभर टक्के घोटाळा आहे.
शंभर टक्के घोटाळा आहे.
आता मग दाद कुठं मागायची? न्यायालयामध्ये दाद मिळाला. निवडणूक आयोगावर आरोप केले, निवडणूक आयोगाच्या खात्यावर, राजीव कुमारच्या खात्यावर करोडो रुपये आलेत अशा बातम्या टीव्ही चॅनल मध्ये येतात.
बरोबर. बरोबर. आले. हो
मग हे पैसे आले कुठून आणि पैसे आले म्हणून महायुतीच्या जागा वाढल्या आहेत का?
हो.
काय नेमकं?
महायुतीच्या जागा पैशामुळे वाढलेल्या आहेत हे सत्य आहे. लहान मुलगा देखील सांगू शकतो की पैसे वाटप झाले.
आणि मग कुठं आहे लोकशाही जिवंत? वकील साहेब सांगा, कुठं कुठं वकील साहेब, मग कुठं आहे लोकशाही जिवंत?
एक मुद्दा <clears throat> तुम्ही वारंवार घेताय की एक फक्त एक
बरोबर आहे.
हा,
प्रकरण घेऊन तुम्ही फक्त हे बोलत आहात, पण लोकशाही बद्दल तुम्ही बोलत आहात ना, ते लोकशाही जिवंत
लोकशाहीमध्ये मशीनवर अन्याय व्हायलेत, मशीन मध्ये मतदान डायव्हर्ट व्हायलेत, एकाच बाजूला मतदान चाललेत.
नाही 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 नाही. तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही न्यायालयात न्यायालयात जाऊ शकता.
हे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात?
तुम्ही तुम्ही न्यायालयात जाऊन तुम्ही दाद मागू शकता.
काय म्हणतात हे? मशीन मध्ये घोटाळा, मशीन मध्ये काय वकील साहेब लोकशाही
मशीन मध्ये शंभर टक्के घोटाळा आहे.
तुम्ही न्यायालय, हा ठीक आहे, तुम्ही एक एक उदाहरण घेऊन
जिवंत आहे का? कांबळे साहेब उठा.
एक उदाहरण देतो मी, लोकशाही एक उदाहरण देतो.
तुम्ही असं म्हणू शकत नाही की लोकशाही जिवंत आहे.
उदाहरण
बीड तालुक्यात एक असं उदाहरण घडलेलं आहे त्या गावामध्ये फक्त सोळाशे मतदान आहे, परंतु एकवीसशे पडलं.
हा. वंचित आघाडीच्या एका उमेदवाराला घरात पासष्ट मतदान, त्यांचा अंदाज होता साडेतीनशे मतदान मला मिळेल म्हणून, त्या उमेदवाराला अवघे चार मतदान पडलेत.
हा
मशीन काय करते मग?
हे तिथल्या कार्यक्षमतेवर अवलंबून आहे. त्या जो उमेदवार आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी त्या भागामध्ये काय विकास विकास केला आणि त्या लोकांनी नाही नाही मग तुम्ही न्यायालयात जावा ना, तुम्ही तुम्हाला हे व्यवस्था केलेली आहे ना.
चार मतदान पडतं का मग विकास नसताना? न्यायालयाकडे अडीच वर्ष न्याय मिळाला नाही, त्यांना कुठं जायचं?
नाही नाही ते तो त्यांनी न्यायालयात जावं आणि प्रत्यक्ष आपल्याला जे अन्यायावर बोलावं त्यांनी.
धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये एका उमेदवाराचे नव्वद टक्के लोक सहकारामध्ये काम करतात, त्याची संस्था आहेत, त्यांच्या मोठमोठ्या संस्था आहेत, त्या उमेदवाराला झिरो मतदान पडलंय त्यांच्या गावामध्ये.
आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये स्वतंत्र न्याय व्यवस्था आहे, त्याचा त्यांनी वापर करावा ना, तिथे जावं ना.
ही काय करते मशीन? काय न्याय व्यवस्था न्याय द्यायची का साहेब? उठा एक मिनिट. न्याय व्यवस्था तात्काळ न्याय मिळावा असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे.
न्याय व्यवस्थेवर असं सुप्रीम कोर्ट सुद्धा म्हणते की तात्काळ न्याय मिळावा, लवकरात लवकर.
न्याय हा मग का मिळत नाही? अडीच अडीच वर्ष, तीन तीन वर्ष न्याय व्यवस्था ढिसूळ झाले का?
नाही झालेली न्याय मिळतो, फक्त लोकांनी थोडी वाट पाहावी.
हा हा मग काय कारण आहे? आता एक एक माणसं मरून गेले न्याय मागत मागत, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्थेला काय म्हणाल?
आणि जर जर आता तुम्हीच म्हणता अनेक माणसं न्याय मिळूपर्यंत मरून गेले, अरे मग अडीच वर्षात तुम्ही कशी अपेक्षा? अहो कोर्टाला दोन्ही बाजून निकाल द्यायचा आहे, दोन्ही बाजू बघायच्यात ना कोर्टाला.
अहो मला सांगा, सर्वसामान्यामध्ये अन्याय करणारे माणसं आम्हाला आवरणा झालेत, भर दिवसा आमचे खून व्हायलेत, पत्रकाराचे मुंडके तोडायलेत, पाये तोडायलेत.
त्यासाठी मी मागणी केली आहे, पत्रकार संरक्षण कायदा झाला पाहिजे.
अशा परिस्थितीत ऐका बाकीचं बोल, असं असं सुद्धा होत असताना न्यायालयाकडे जर आला तर न्याय मिळत नाही, मग कुठं जायचं आम्ही?
मिळतो न्यायालयात तुम्हाला न्याय मिळतो.
कुठं?
न्यायालय हा न्याय देण्यासाठीच आहे.
हजारो हजारो प्रश्न पेंडिंग मध्ये आहेत, हजारो प्रश्न न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत.
न्यायालयाचे न्यायालयाचं हे जे तुंतुन जे वाजवालेत हे चुकीच्या पद्धतीचं आहे.
काय मत आहे? हा
न्यायालयात न्याय मिळत नाही. उदाहरणादाखल आत्ताचे जे न्यायमूर्ती आहेत आणि पूर्वीचे जे न्यायमूर्ती होते ना, त्यांचे आता न्याय फिरा लागलेत ना, हे कशाचे उदाहरण आहे?
हा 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 डी वाय चंद्रचूडनं पंतप्रधानाच्या दबावामुळे निकाल दिला नाही का? काय काय म्हणणं आहे?
दबावामुळे निकाल दिला नाही, दिला नाही शंभर.
दबावामुळे निकाल दिला नाही, काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे?
असं कुठेही नाही आहे.
अमित शहावर आरोप आहे, आम्ही अमित शहावर आरोप आहे, न्यायालयाला उचलून खल्लास केलं आणि म्हणून ते तडीपार आहेत असा आरोप आहे.
फक्त तुम्ही एका पक्षाची एका भूमिका घेऊन असं बोलू शकत नाही. न्याय व्यवस्था ही सक्षम आहे, आपल्या देशातली न्याय व्यवस्था सक्षम आहे.
जर समजा देशाच्या गृहमंत्र्यावर असे आरोप होत असतील, न्यायालयाला मारण्याचे जर आरोप त्यांच्यावर असतील तर न्यायालय या राजकीय गृहमंत्र्याला भीत नाहीत का?
आणि हे हा तुमचा जो प्रश्न आहे हा पूर्णतः चुकीचा आहे. न्याय व्यवस्था सक्षम आहे, त्याला वापर करणारे लोक सक्षम आहे.
न्यायव्यवस्था सक्षम आहे, मग न्यायव्यवस्था सक्षम आहे तर मग न्यायाविना आज भाजपाच्या विरोधातले सर्व लोक का रडतात न्यायालयाच्या नावानं? चंद्रचूड गुन्हेगार आहेत असं संजय राऊत म्हणतात. काय मत आहे तुमचं?
नाही नाही, असं कुठल्याही न्यायाधीशावर असे चुकीचे आरोप करू नयेत.
त्यांनी जर वेळेवर न्याय दिला नसता, वेळेवर जर न्याय दिला असता, निकाल दिला असता तर भाजपाच्या एवढ्या जागा लागल्याच नसत्या असं त्यांचं मत आहे.
बघा, तुम्ही
काय असं
तुमचं मत काय?
भाजप भाजप हा विषय करताय तुम्ही.
एक उदाहरण आहे, अकरा वाजता त्यांनी रेट याची दाखल केली आणि दोन वाजता रिझल्ट दिलेला आहे संभल मस्जिदचं प्रकरण.
हा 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 ही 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 मर्यादितलं मत आहे.
काय काय अतिउत्साही न्यायालय होतात.
ही देशाच्या राज्यघटनेचा विषय आहे हा, ही वैयक्तिक मस्जिदचा आणि एखाद्या मंदिराचा नाही, तर देशाची न्याय व्यवस्था राजकीय सत्ता चालवण्यासाठी निपक्षपाती न्याय देते का?
लोंढे साहेब ऐका, न्याय व्यवस्थाचं एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला. एका एका पेपरमध्ये छोटीशी बातमी आली होती,
पक्षपातीपणाने न्याय देत नाही. चंद्रचूड साहेबाला देखील त्याचा पश्चाताप झालेला आहे,
चंद्रचूड साहेबाला पश्चाताप झालाय, सर्वसामान्याचं मत आहे.
स्वतः पश्चाताप झालेला त्यांनी कबूल केले.
आता
वकील साहेब, कांबळे
असं
याबद्दल आपण
साहेब, कांबळे साहेब काय म्हणा?
मी ऐकून आहे,
उठा उठा, ही देशाचा प्रश्न आहे.
बरोबर आहे का नाही?
ही तुम्ही सुज्ञ माणसं आहात, तुम्ही काय ऐरे गेरे नाही, डिग्र्या घेतलेल्या आहेत, वकील आहेत. न्याय देवता, या न्याय देवतेची हत्या होत आहे आणि एका राजकीय लोकांच्या दबावामुळे होते असं देशातला सर्वसामान्य माणूस म्हणताय. काय मत आहे तुमचं?
न्यायदेवता ही शेवटी न्यायदेवता आहे, हे मान्य आहे, परंतु न्यायदेवतेला बदनाम करायचं काम हे राजकीय लोक करत आहेत.
आहे आहे हो, करेक्ट.
लोकशाही देशामध्ये जिवंत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळी सांगितलं होतं की देशाला मी संविधान देत आहे, पण संविधान राबवणारे जर वाईट असतील तर हे संविधान वाईटच ठरेल.
तुमच्या मते संविधान चालवणारे वाईट आहेत का?
आणि आहेत.
हा, संविधान चालवणारे वाईट आहेत. काय मत आहे?
बरोबर आहे ना? न्यायालय
संविधान चालवणारे देशाच्या केंद्रातल्या पंतप्रधानासह, राष्ट्रपतीसह, उपराष्ट्रपतीसह, गृहमंत्र्यासह हे संविधान चालवणारं संसद आहे आणि हे संसद गलत काम करत आहे असं मत आहे त्यांचं.
हो ना, बाबासाहेबांनी
काय मत आहे?
जा, तुम्हाला जर गलत वाटत असेल तर तुम्ही न्यायालयात जावा ना.
काय मत आहे?
शेवटी
न्यायालय तिथं चालव तुम्ही, न्यायालयामध्येच न्याय देवता चांगलं काम करीत नाही असा आरोप आहे.
न्याय मिळतो, न्याय करते.
काय मत आहे साहेब? काय मत आहे?
न्यायालयावर आरोप करणं चुकीचं आहे.
राज्य घटना चालवणारे जर चुकीचे असतील तर न्याय देवता सत्य मार्गाने जाते का?
आता रा-, आता आता न्यायदेवता सत्य मार्गाने जाते, पण राजकारण करणारे लोक
पण नाही, राज्य घटना चालवणारा जर मूर्ख असेल तर राज्य घटना मूर्ख नाही. राज्य घटना चालवणारा गलत मार्गाने चालत असेल तर राज्य घटना चुकीचे नाही.
साहेब, प्रश्न तुम्हीच उत्तर उत्तरही तुम्हीच देताय, प्रश्न तुम्हीच विचारता आणि उत्तरही तुम्ही देताय.
राज्य घटना हीच सर्वस्व आहे. राज्य घटना ही माणसाचा केंद्रबिंदू म्हणून चालते.
न्यायालयावरती तुम्ही आरोप करू शकत नाही.
म्हणून न्याय व्यवस्था चालवणारे राज्य घटनेला धरून न्याय चालवतात का?
परवा नाही. आणखी एक ताजं उदाहरण देतो. उपराष्ट्रपती, आपले उपराष्ट्रपती शेतकऱ्याचं जे आंदोलन चालू आहे, आंदोलनाबद्दल यस खंत व्यक्त.
या शेख साहेब, या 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 एक मिनिट एक मिनिट या. शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये उपराष्ट्रपतींनी खंत व्यक्त केली, खटकावलंय खटकावलंय.
मी संविधानाचा
काय म्हणते वकील साहेब, काय म्हणताय? या इकडे या लवकर, पटमन पटमन या.
मी संविधानाच्या पदावर बसलो.
भारताचे भारताचे उपराष्ट्रपती दिल्लीमध्ये चाललेल्या शेतकरी आंदोलन चिरडून टाकत आहेत आणि त्याची मला तळमळ वाटती, खंत वाटती. आणि केंद्राच्या केंद्राच्या पंतप्रधानाने, उपराष्ट्रप केंद्राच्या पंतप्रधानाने, उपपंतप्रधानाने, या पुन्हा गृहमंत्री अमित शहाने या आंदोलनाकडे लक्ष देऊन शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे असं उपराष्ट्रपतीचं मत आहे.
चुकीचं आहे.
आपलं मत काय?
नाही, द्यायलाच पाहिजे ना.
म्हणजे लोकशाहीची हत्या होती का नाही?
होते.
लोकशाहीची हत्या होती, लोकशाहीची हत्या होती का नाही?
लोकशाही लोकशाही आणि कायदा हा दोन्ही बाहेर.
लोकशाहीची हत्या आहे का नाही?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
लोकशाहीची हत्या आहे.
राजकीय राजकीय स्वार्थापोटी काही लोक लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न करत आहेत.
राजकीय स्वार्थ साधण्यासाठी करत आहेत, प्रयत्न करत आहेत. लोकशाहीची हत्या होत आहे.
हा
लोकशाहीचे भारतातले सगळे न्यायपालिका, कोर्ट, जज केंद्राच्या दमदाटी खाली, दबावाखाली खाली न्याय देत आहेत का, असा आरोप सर्वसामान्याचा की न्याय देवता सुद्धा या लोकांच्या पुढे आवाज करत नाही. काय मत आहे?
बरोबर आहे. जी लोकांना जी शंका आलेली आहे अगदी शंभर टक्के बरोबर आहे. न्याय देवतेवरचा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे.
आजच्या विधानसभेच्या निकालाच्या बाबतीमध्ये काय मत आहे साहेब? दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महाराष्ट्रामध्ये आहेत, हे दोनशे तीस जागा एकट्याच महायुतीला मिळालेल्या आहेत. बाकीचे सगळे संपव पक्ष संपवण्याचा प्लॅन नाही का? काय मत आहे सांगा फाटमान, लोकशाहीवर बोलायला आपण.
बरोबर आहे,
काय मत काय मत आहे?
लोकशाहीची हत्याच व्हायला लागली आहे.
लोकशाहीची हत्या होय. एका बाजूला एवढा निकाल लागला म्हणून बाबा आढाव एक सामाजिक कार्यकर्ता पंच्याण्णव वर्षाचा आत्मक्लेश आंदोलन, जन आंदोलनासाठी आज तीन दिवस उपोषणा, चार दिवस उपोषणाला बसला. हा माणूस हुशार आहे का? आयुष्य घालवलेलं का आपण हुशार आहोत? अशा माणसाला आत्मक्लेश करायची वेळ आली. साहेब, माझ्या आयुष्यामध्ये असलं मी निवडणूक आणि असलं इलेक्शन कधीच पाहिलं नाही असं ते म्हणाले.
पाहिलं नाही.
आपलं काय मत आहे?
बर बरोबर आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे.
काय मत आहे साहेब?
अगदी शंभर टक्के बरोबर बोलले ते.
बरोबर.
लोकशाहीची हत्या,
बाबासाहेब बाबा एक विचारवंत
हा.
लोकशाहीची हत्या, बाकीचं बोल नका.
आहेत.
लोकशाहीची हत्या साहेब, लोकशाहीची हत्या.
एक एक उदाहरण देऊन तुम्ही असं म्हणू शकत नाही लोकशाहीची हत्या होते.
स्वार्थापोटी राजकीय लोक लोकशाहीच्या करत,
लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न करत आहेत.
लोकशाही हत्या कर.
लोकशाहीची हत्या, स्वार्थापोटी लोकशाहीची हत्या या देशामध्ये, भारत देशामध्ये होत आहे. आज आपण धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयाच्या विद्वान वकिलासोबत आहोत आणि लोकशाहीची हत्या होते हे खरं आहे. स्वार्थापोटी आज मशीनमध्ये घोटाळा आहे, स्वार्थापोटी दमदाटी चालू आहे, स्वार्थापोटी न्यायालयावर दबाव चालू आहे, स्वार्थापोटी आयोगाच्या राजीव कुमारवर दबाव येत आहे, स्वार्थापोटी सर्व काय होत आहे. जर असंच झालं तर या भारतातल्या लोकशाहीची हत्या होत आहे हे आता मान्य झालंय. तर या भारतीय संविधानाला वाचवण्यासाठी यापुढे या देशातला सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीने राहील आणि भारताची लोकशाही, भारताचं संविधान, भारताची राज्यघटना जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येक माणूस कसा सज्ज राहील याकडेच लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.